सो स्टुडंट, या बीपीटी वरती समजा तुम्हाला एक प्रश्न बोर्डाच्या पेपरमध्ये अशा पद्धतीने विचारला गेला की समजा एक ट्रायंगल आहे ज्याचं नाव एबीसी आहे, पी क्यू ही त्या पी क्यू ही या बीसी ला पॅरलल आहे. समजा इथे टेन हे जे सेक्शन आहे टेन आणि ट्वेल्व दिलेलं आहे आणि इथे हे एट आणि हा क्वेश्चन मार्क दिलेला आहे, तर काय करणार आहे? मग तुम्ही काय करणार? According to B P T theorem, according to आपलं जे बेसिक proportionality theorem जे आहे ते आपण इथे वापरणार आहोत. काय म्हणतं काय म्हणतं आपलं B P T theorem? B P T theorem म्हणतं ज्यावेळेस ही लाईन याला पॅरलल आहे तेव्हा हे रेशो काय असतात तुमचे? कॉन्स्टंट असतात. Therefore A P upon P B is equal to A Q upon Q C करणार आपण आणि व्हॅल्यूज टाकणार ten upon twelve is equal to eight upon Q C as it is. Cross multiply करा, क्रॉस मल्टिप्लाय करा, ten into Q C is equal to twelve into eight. Therefore therefore Q C is equal to twelve into eight. हा इकडे मल्टिप्लाय, इकडे जाताना डिव्हाइड झाला. आपण तिथे काय करू शकतो? टू ने भाग देऊ शकतो. टू फाय जा टेन आणि टू फोर जा eight. Therefore therefore Q C ची व्हॅल्यू आलेली आहे twelve into four, twelve into four upon five. ठीक आहे, ट्वेल्व इंटू फोर किती? Forty eight, forty eight upon five. काय व्हॅल्यू आली तुमची? फॉर्टी एट अपॉन फाय आणि पॉईंटमध्ये त्याचा आपण आन्सर काढायचा आहे. फॉर्टी एटला फाय ने डिवाइड करून बघा बरं पॉईंटमध्ये काय आन्सर येतं, जरा मला कमेंट सेक्शनमध्ये लिहा.